रोज रोज तीच तीच भाजी चपाती खायचा कंटाळा आला ना, तर एक वेळा ही डाळ तांदळाची खिचडी आणि त्याचसोबत गरमागरम अशी ताकाची कढी एक वेळेस अवश्य करून पहा. या डाळ तांदळाच्या खिचडीसाठी कोणताही मसाला वापरलेला नाही आणि ताकाच्या कढीसाठी सुद्धा कोणताही मसाला वापरलेला नाही, त्यामुळे अगदी बिना मसाल्याचे हे पदार्थ खाण्यासाठी देखील तेवढेच टेस्टी आणि हेल्दी आहेत. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तांदळाचे आणि डाळीचे प्रमाण एकाच वाटीने मोजून घ्यायचे आहे. तर एकाच वाटीने मी इथे 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर तुरीची डाळ नको असेल तर याऐवजी तुम्ही मुगाची देखील डाळ वापरू शकता. खिचडी बनवण्यासाठी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे, अर्धा टोमॅटो, काही मिरचीचे तुकडे व कट केलेली कोथिंबीर, सोबतच 20 ते 25 लसूण पाकळ्या, कढीपत्त्याची काही पाने आणि 3 ते 4 इंच अद्रकचे तुकडे. लसूण, अद्रक आणि कढीपत्त्याच्या पानाचे आपण मिक्सरमधून वाटण करून घ्यायचे आहे. हे वाटण आपण कढी आणि भात दोन्हीसाठी वापरणार आहोत, त्यामुळे याचे प्रमाण जास्त घेतलेले आहे. गॅसवरती कुकर ठेवून तो गरम करून त्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे तेल टाकून तापवून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी टाकून आपण याला फोडणी देऊन घेऊयात. फोडणी व्यवस्थित झाल्यानंतर 5 ते 6 मिरचीचे तुकडे टाकून आपण हे परतून घ्यायचे आहेत. मिरचीचे तुकडे परतत असतानाच त्यामध्ये काही कढीपत्त्याचे पाने टाकून ते देखील परतून घ्यायचे. नंतर आपण उभ्या आकारामध्ये कट देऊन घेतलेला कांदा टाकून हा देखील गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा तळत असतानाच यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर परतला जातो. कांदा गुलाबी रंगावर परतल्यानंतर 2 चमचे तयार केलेली अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ही पेस्ट देखील 1 मिनिट चांगली परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण कट केलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो देखील अगदी 3 ते 4 मिनिट परतून घेतला. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतली. या व्यतिरिक्त आपण यामध्ये कोणताही मसाला वापरलेला नाही. आपण घेतलेले डाळ व तांदूळ हे 2 वाटी आहेत. त्याच वाटीने 4 वाटी पाणी आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. हे पाणी थोडे खारट होईल इथपर्यंत यामध्ये मीठ टाकायचे आहे. वरून नंतर अर्धा चमचा मीठ टाकले आणि घेतलेले डाळ तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये टाकून घेतले.
2 वाटी डाळ तांदळासाठी आपल्याला इथे त्याच वाटीने 4 वाटी पाणी वापरायचं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. उकळून घेतलेल्या पाण्यामध्ये तांदूळ टाकल्यानंतर त्यामध्ये आपण वरून 2 चमचे तूप टाकून घेतले. तूप टाकल्यानंतर कुकरला झाकण लावून याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. सुरुवातीला मीडियम गॅसवरती एक शिट्टी काढून घेतली. नंतर गॅस पूर्ण स्लो करून आणखीन एक शिट्टी काढून घेतली आणि गॅस बंद करून घेतला. कुकरचा गॅस बंद केल्यानंतर तो थंड होईपर्यंत तसाच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण ताकाची कढी करून घेऊ. कढी बनवण्यासाठी मी इथे 1 ते 1.5 वाटी घट्ट ताक घेतलेले आहे. ताकामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकून हे आपण सुरुवातीला पूर्ण असे ताकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. ताकामध्ये बेसन पीठ टाकल्यानंतर त्याच्या अजिबात गुटुळ्या होता कामा नये, त्यामुळे हे अगदी व्यवस्थित असे मिक्स करून सुरुवातीला घ्यायचे आहे. नंतर यामध्ये आपण सुरुवातीला तयार केलेले आलं लसूण आणि कढीपत्त्याची जी पेस्ट तयार केली ती 1 चमचा टाकून घ्यायची आणि नंतर वरून थोडे पाणी टाकून हे मिक्स करून घेतले. याच ताकामध्ये 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. सोबतच 2 चमचे साखर टाकून हे मिश्रण आपण व्यवस्थित फेटून घ्यायचे आहे. ताकामध्ये साखर विरघळेपर्यंत हे मिश्रण आपण पूर्णपणे फेटून घ्यायचे आहे. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. ताकामध्ये पूर्ण साखर विरघळल्यानंतर आपण एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये अगदी 2 चमचे तेल टाकून घेतले. तेल टाकल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून 2-3 मिरचीचे तुकडे आपण परतून घ्यायचे आहेत. मिरची टाकल्यामुळे कढीमध्ये हलकासा तिखटपणा येतो. मिरची टाकल्यानंतर यामध्ये काही कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊयात. कढीपत्ता टाकल्यानंतर लगेच यामध्ये आपण तयार केलेले ताक टाकून घ्यायचे आहे. ताक टाकल्यानंतर वरून थोडे पाणी टाकून हे चमच्याने आपण मिक्स करून घेऊ. कढी बनवत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ही कढी अजिबात उकळून घ्यायची नाही. कढी ही उकळली गेली तर ताक फुटले जाते. चिरलेली कोथिंबीर टाकून हे ताकाचे मिश्रण आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी कमी गॅसवरती आपण हे सतत ढवळत राहायचे आहे, जेणेकरून ही कढी उकळली नाही पाहिजे. कढी चांगली गरम झाली की आपण लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. या कढीला जास्त उकळी येऊ द्यायची नाही. कढीला कडेच्या बाजूने थोडी थोडी उकळी आल्यासारखी वाटली, गरम कढी झाली की आपण गॅस लगेचच बंद करून घेतला. तर या पद्धतीने डाळ भातावरती आपल्याला खाण्यासाठी आपली कढी तयार झालेली आहे. हिवाळ्यामध्ये ताक पिण्याऐवजी तुम्ही ही कढी अवश्य करून पहा.
ही कढी आपल्या शरीरासाठी देखील तेवढीच आरोग्यदायी आहे आणि या डाळ भाताच्या खिचडीसोबत सुद्धा ती फार टेस्टी लागते. तर इथे आपला कुकर थंड झालेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून त्यावरती चिरलेली कोथिंबीर टाकून पूर्णपणे ही डाळ तांदळाची खिचडी मिक्स करून घेतली. तर या पद्धतीने आपली गरमागरम डाळ तांदळाची खिचडी तयार झालेली आहे. तीस तीस भाजी चपाती खाण्याचा कंटाळा आला किंवा कधी आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी वेळ नसेल, फार घाई गडबड असेल तर या पद्धतीने आपण आपल्या मुलांसाठी डाळ तांदळाची खिचडी आणि सोबत कढी अवश्य करू शकता.
ही ताकाची कढी बनवत असताना तुम्हाला जर बेसन पीठ वापरायचे नसेल तर त्याऐवजी तुम्ही 2 चमचे ज्वारीचे पीठ देखील वापरू शकता. तर ही खिचडी आणि कढी एक वेळा अवश्य करून पहा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.